सर्वप्रथम सर्वांना पहिले जय महाराष्ट्र, कारण की सर्वांनी आजपर्यंत आम्ही काँग्रेसचं नेतृत्व करत होतो, पण आज शिवसेनेच्या रूपां रूपामध्ये तुम्ही सर्व बघत असाल तर जे विविध कार्यक्रम जे आम्ही काँग्रेस पक्षामध्ये असताना आम्ही जे चालू केले होते ते आत्ताही आम्ही चालू ठेवणार आहे शिवसेन शिवसेनेच्या माध्यमातून. आणि मेन आमचं जे मोटिव्ह म्हणतो ते एकच आहे की यु युवकांना आम्हाला कुठेतरी एका स्तरावर घेऊन जायचं, त्यांना एक संधी द्यायची आहे. जे जे आपल्या बदलापूर शहरामध्ये जे युवकांसाठी जे प्रश्न असतील ते सोडवण्याचे प्रयत्न मी करणार आहे. आणि याच्या पुढे जे काही कार्यक्रम असतील किंवा काही उत्साह असेल किंवा कोणताही ते शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही पार पाडणार आहोत.
एकतर आपण बघितलं की या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री असताना तीन वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये ज्या चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलं त्या कामाला प्रेरित होऊन आणि आत्ता जे या जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा आहेत, राज्याचे नगरविकास मंत्री सुद्धा आहेत, त्यांच्या माध्यमातून आज बघितलं तर नगरविकासाच्या माध्यमातून बदलापूर शहरामध्ये वामन म्हात्रेंच्या रूपाने एवढा निधी या शहराला आतापर्यंत कधी आला नव्हता जेवढा वामनदादा या शहरासाठी निधी माननीय नगरविकास मंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी करणार. आणि ऑब्व्हियसली मी मराठा समाजाचा असल्यामुळे माझा नेता सुद्धा मराठा समाजाचा आहे, त्यामुळे मला तो एक अभिमान आहे. त्या अभिमानाप्रती आणि त्यांच्यावर असलेल्या प्रेमाखातर आज मी शिवसेना जॉईन केली माझ्या सर्व कार्यकर्त्यांसह. एक चांगला निर्णय आम्ही घेतलाय, कारण तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे की आम्हाला आता राज मला तरीच आहे राजकीय पक्षाचा कं कंटाळा आलेला आहे, त्यामुळे आपल्याला प्रादेशिक लोकल पक्षच चांगले की ज्या लोकांसाठी उतरणाऱ्या, लोकांना रस्त्यावर उतरून काम करणारे, मदत करणारा एकमेव पक्ष जो कुठला असेल तो फक्त शिवसेना आहे. त्यामुळे शिवसेनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने बदलापूरकरांची सेवा करण्याची अजून चांगली संधी वामनदादांच्या रूपाने आम्हाला या ठिकाणी मिळाली. मी वामनदादांचं या ठिकाणी जाहीरपणे आभार मानतो.
अ, मागील पत्रकार परिषदेमध्ये आपण असं म्हटलं होतं की राजकीय आराम घेण्याची सध्या मानसिकता आहे, अशामध्ये शिवसेनेमध्ये आपण जाहीर प्रवेश केला, काय नेमकं समीकरण होतंय?
नाही, निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या तरुण लोकांवर जबाबदारी सोडून माझा थोडंसं विचार आहेच तसा राजकारणातला, परंतु माझ्या मागे माझ्यावर विश्वास ठेवून निष्ठेने आलेले या सगळ्या लोकांना एका चांगल्या पदावर बसवून चांगल्या प्रकारे काम त्यांचं ह्या शहरामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून विशेषतः होईल या दृष्टिकोनातून मी ती जबाबदारी स्वीकारलेली आहे. आणि येणाऱ्या काही काळानंतर तुम्हाला दिसेलच मी खरोखरच जे बोललोय त्याप्रमाणे सक्रिय राजकारणांना संन्यास वगैरे जो आहे तो आहेच निश्चितपणे, परंतु मला या सगळ्यांसाठी काहीतरी करायचं होतं, त्यांना सगळ्यांना एक प्लॅटफॉर्म द्यायचा होता आणि तो फक्त एकच मला पर्याय दिसला आणि तो म्हणजे शिवसेना.
अ, एकंदरीत पाहतोय की काँग्रेसचा एक मुख्य चेहरा म्हणून आपला होता आणि एकंदरीतच याच्याने काँग्रेसला किती डॅमेज होणार आहे बदलापूर शहरामध्ये?
सांगायचं आता ते काँग्रेसमध्ये राहिलेलेच कोण नाही. ही आहे ही काँग्रेस होती जी होती ना माझ्या मागची ती, आता राहिले तिथे फक्त चार डोकी, तेवढीच काँग्रेस आहे. आणि मी जेव्हा सूत्र या शहरात काँग्रेसची घेतली होती तेव्हा तीच चार डोकी होती. त्यामुळे काय काँग्रेसला इथे या शहरातही भविष्य नाही, या राज्यातही भविष्य नाही काँग्रेसला आणि देशातही भविष्य.